नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ChalaSareShikuya educational चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण आपल्या विद्यार्थी मित्रांना काही महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन देतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिली मराठी या पाठ्यपुस्तकातील आपली पहिली कविता आहे ती पाहणार आहे, आग्गोबाई ढग्गोबाई. तर चला आजच्या आपल्या या कवितेला सुरुवात करूया. आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. आग्गोबाई ढग्गोबाई वारा वारा गरा गरा सो सो सुम, ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम, वारा वारा गरा गरा सो सो सुम, ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम. वीजबाई अशी काय तोऱ्यामध्ये खडी, वीजबाई अशी काय तोऱ्यामध्ये खडी, आकाशाच्या पाठीवर चमचम छडी. आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. आग्गोबाई ढग्गोबाई खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुडबुड बेडकाची बडबड फार, खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुडबुड बेडकाची बडबड फार, डुबायाला डबक्याचा करूया तलाव, साबू बिबू नको थोडा चिखलात लगाव. आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई, आग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. आग्गोबाई. तर बघा विद्यार्थी मित्र, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संदीप खरे यांनी लिहिलेली आग्गोबाई ढग्गोबाई ही कविता पाहिलेली आहे. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर तुम्ही ही कविता लाईक करा आणि ही कविता जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ही कवितेची चाल लक्षात येईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.